आज आपण बघणार आहोत अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाकरवाडी, केंद्र गल्ले बोरगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर या शाळेत अ, पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग आहेत, पण या शाळेमध्ये मुलांना बाथरूमची व्यवस्थाच नाही आहे. तर आपण बघूया ती बाथरूम कशी आहेत ते तुम्ही बघून घ्या. हे ग्रामपंचायतने बांधून दिलेले बाथरूम आहेत, परंतु त्याला कोणतीही प्रकारची व्यवस्था नाही, तर मुलं बाथरूममध्ये जाणार कशी? तर जे हे आहेत, हे बाथरूम जे आहेत ते जुने बाथरूम आहेत, ते त्यांची पण दुरावस्था झालेली आहे. अ, चांगले बांध न बांधल्यामुळं यांची सर्व दुरावस्था झालेली आहेत. हे आहेत जुने बाथरूम. हे बा हे जुने बाथरूम आहेत, त्याची सगळी तोडफोड केलेली आहेत. त्याच्यानंतर आहे मुलांचं हे बाथरूम, जे की निरगुडी बुद्रुक ग्रामपंचायतने बांधून दिलेलं हे बाथरूम आहे. पाण्याची टाकी आहे, पण त्या टाकीमध्ये पाणीच येत नाही. तर अशी ही दुरावस्था झालेली आहे. अ, याचं बजेट साधारणतः एक लाख दहा हजार रुपये असा अंदाजे बजेट आलेला आहे, पण त्यांनी त्या एक लाखासारखं असं बाथरूम बांधलेलं नाही. ते दर हा मुलांचं बाथरूम बाथरूम आहे, तर त्यामध्ये नळ आहे पण नळाला पाणीच नाही. आणि बाथरूम जो ज हा जो दरवाजा होता तो दरवाजाची कडीच व्यवस्थित बसत नसल्यामुळे तो वाऱ्याने आपटून धुपटून मोडून गेला आहे, वारा असल्यामुळे. त्याच्यानंतर हा इथं जे बघताय तुम्ही मुलांचं लघवीसाठी आहे, पण लघवीसाठी पाहिजे तशी मध्ये काहीच व्यवस्था नाही. हा बघा असा तो पाईप आहे, या सगळे काही व्यवस्था आहे, त्यामुळे सर्व काही अनावस्था म्हणजे दुरावस्था झालेलं आहे. याच्यानंतर बघूयात इकडं इकडं मुलींचं बाथरूम आहेत, पण मुलींसाठी असं बांधून दिलेलं आहे, त्याला मुलींसाठी असं काही भांडं वगैरे व्यवस्थित लावलेलं नाही. तर यामध्ये मुली बसतील कशा? हा तरी हा शास जर सुपरवायझर असो किंवा कॉन्ट्रॅक्टर असो, त्याला हे कळायला पाहिजे की मुलींसाठी काही थोडी व्यवस्था करायला पाहिजे. पाईपाचं पाण्याची सुद्धा अशी व्यवस्था आहे, पाणी जाईल ते मुली लघवी करतील तर ते बसण्यासाठी त्यांना व्यवस्था तरी असली पाहिजे. ते बसतील कसे? आणि त्यांचं <clears throat> जरी हे मुलींचं लघवी करायची जागा असली तरीही इथं त्यांना भांडं वगैरे असं काहीतरी बांधण्यासाठी त्या मुलींना बसण्याची काहीच व्यवस्था केलेली नाही. असं हा फक्त पैसा उचलण्याचा प्रस्ताव ग्रामपंचायतनं केलेला आहे. आणि हा जो बाथरूम बघता, हा बाथरूम पहिलेच बांधलेला आहे आणि त्याच्यानंतर आणखी एक लाख दहा हजाराचा बजेट आलेला आहे. आणि त्या बजेटातून फक्त रंगरंगोटी आणि चित्र, पाण्याची टाकी, दरवाजे बस आणि हे थोडे पाईप एवढेच बांधलेले आहेत एक लाखामध्ये. तर तुम्ही विचार करा, एक लाखामध्ये बाथरूम कसं होईल आणि कसं नाही.
मुलं मुली आहेत ते उघड्यावर लघवीसाठी बाथरूमसाठी जातात. तर इकडे खूप असं गचपण म्हणजे गवत आहे, कमरा इतकाला गवत आहे बघा. आणि त्या लगत शाळेच्या लगत एक रस्ता आहे. तर ह्या पन्नास ते साठ स्पीडनं गाड्या चालतात. जर एखाद्या गाडीनं मुलाला जर उडवलं तर त्या जबाबदार कोण राहणार, असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तर बघा हे गवत आहे, ह्या गवता इकडं मुले बाथरूमसाठी लघवीसाठी जातात आणि मुली ज्या आहेत त्या इकडं वरती जातात. त्यामुळे हा बाथरूमचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी ग्रामपंचायतला अशी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर बाथरूमची व्यवस्था करावी.